जय श्रीराम पब्लिक. तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या ब्लॉगमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर आजच्या ब्लॉगला करूया स्टार्ट. मग काय नेहमीप्रमाणे कंचा हाताने येईल तो घेतला स्प्रे, उचलला, मारला, निघलो, रेडी झालो. मग काय केला नाश्ता मस्तपैकी. मग तुम्ही बोलले शिव नेहमी नेहमी काय यो चंद्र दाखवतोय, काय कर शिव, सकाळ सकाळचे दिसते तर सकाळचे ऊन दिसायचं तर चंद्र दिसतंय, काय बोलायचं चंद्राला तरी. मग घेतली बॅग आणि चाललो कॉलेजला. दुकानात गेलो, भैयाच्या घरची एक रुपयाचा मागते चिंगम, तर भैयाने बघा कसा डायलॉग मारला, एक रुपयाचा चिंगम मी हाय सिंगम. बेकार मारला डायलॉग भैयाने. मग काय बसलो गाडीन, चाललोय कॉलेजला. मग काय गाडी अशी चालत होता का जशी काय विमानच चालतंय रस्त्यावर. काय बोलायचा गाडीवाल्याला तरी, बेकार ड्रायव्हर होता. मग गाईज तुम्हाला अशीच कॉमेडी माझी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच तुम्हाला डेली कॉमेडी ब्लॉग येतील त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. मग कॉलेजला पोचलोय, कॉलेज सुटल्यावर मग बोलतोय तुमच्याशी. जसा कॉलेजला गेलो तसंच लगेच कॉलेज सुटला, पाच मिनिटांत तुम्ही बोलत अशी.
बेल घेतलाय आणि यो बघा, यो खाते म्हणून असा फुगलाय, <laughs> चिरलाय हत्ती मेरा हत्ती. ए, इकडे बघ नाही.
इकडं तुम्ही नोटीस करा, यो बघा कसा गपचूप पितय रस, गन्ने का ज्यूस, दस रुपये का ग्लास. यो बघा, यो बघा कसा गपचूप पलालतय. तो बार पुण्य दाखव बाई बिला. मग काय बघताच बघता हवेची स्पीडने आली बस. मग सगळी बसमध्ये चढली आणि बस गेली. जर आपला कॉमेडी ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.